आंतरराष्ट्रीय कृषी पर्यटन दिनानिमित्त वीस मे रोजी जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे.
आंतरराष्ट्रीय कृषी पर्यटन दिनानिमित्त सोलापूर जिल्हा पर्यटन विभागामार्फत मंगळवारी वीस मे रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषदेच्या यशवंतराव सभागृहात कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य पर्यटन विभाग मान्यताप्राप्त कृषी पर्यटन केंद्राचे संचालक समितीचे अध्यक्ष लहू अवताडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला परमेश्वर शरणार्थी उपस्थित होते.
शासनाने हा धोरण जाहीर करून या धोरणाच्या माध्यमातून ग्रामीण भागाला चालना मिळावी व कृषी पर्यटन केंद्राच्या माध्यमातून शहरात राहणाऱ्या लोकांना आणि शैक्षणिक सहलीसाठी एक दिवस मुलांचा निसर्गाच्या वातावरणात जावं म्हणून शासनाने बरेच फायदे हे कृषी पर्यटन धोरण दोन हजार चोवीसच्या माध्यमातून दिलेले आहेत. आम्ही गेल्या महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त कृषी पर्यटन केंद्र संचालकांनी मिळून समिती स्थापन केलेली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही आता पर्यटन वाढीसाठी पाठपुरावा ठेवत आहोत. तरी आम्हाला सर्वात महत्त्वाचं यश मिळालेलं आहे ते सोलापूर जिल्ह्याचे पर्यटन जिल्हाधिकारी संतोष देशमुख साहेब यांना विभागीय पर्यटन ऑफिसकडून कार्यक्रमाचे आयोजन करावे म्हणून पत्र व मेल आल्यामुळे साहेबांनी हे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.